नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण माझे आवडते कार्टून डोरेमोन या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी लहानपणापासूनच कार्टून पाहत आहे. टी व्हीवर वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळे कार्टून कार्यक्रम लागतात, परंतु माझे आवडते कार्टून डोरेमोन आहे. मला डोरेमोन पाहायला खूप आवडते. मी टी व्हीवर डोरेमोन व्यतिरिक्त इतर कोणतेच कार्यक्रम पाहत नाही. माझ्यासोबत आमच्या शेजारची मुलेही डोरेमोन कार्टून पाहतात. जेव्हा मला मित्रांसोबत रिकामा वेळ मिळतो तेव्हा आम्ही डोरेमोन कार्टूनच्या गप्पा करतो. डोरेमोन कार्टूनला हिंदी भाषेशिवाय इतर भाषाही मध्येही बनवले आहे. मी वाचले आहे की डोरेमोन कार्टूनला हिरोशी फुजिमोटो आणि मोटू अबिको या जपानी कार्टूनिस्टने तयार केले आहे. त्यांनी जपानच्या मंगा सिरीजसाठी डोरेमॉनचे कार्टून बनवले सुरू केले. त्यांनी ज्या पेनने हे कार्टून तयार केले त्या पेनला फुजिको फुजी नाव देण्यात आले. डोरेमोन कार्टूनमध्ये डोरेमॉन एका रोबो मांजर असते. तो बावीसाव्या शतकातून नोबिता नावाच्या मुलाला मदत करायला आलेला असतो. नोबिता अभ्यासात व दुसऱ्या गोष्टीमध्ये इतर मुलांपेक्षा मागे असतो. डोरेमॉन नोबिताला बावीसाव्या शतकातील प्रगत गॅजेट्स देऊन मदत करतो. डोरेमॉन कार्टूनमधून मनोरंजकासोबतच अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. डोरेमॉनची आवड वाढवणारी चारित्रिके, त्यांची नाटकीयता आणि विचारशीलता या कार्टूनचं विशेषतः माझं आकर्षित करतं. या कार्टूनचं महत्त्व म्हणजे जीवनात आणि मनात लाभदायक आहे. त्यांच्यामार्फत मी नवीन विचारांचं आणि सर्वोत्तम मार्गदर्शन प्राप्त करतो. आज आपण मराठी निबंध माझे आवडते कार्टून डोरेमॉन या विषयावरती काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.